नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण Sankranti special Marathi छान छान असे उखाणे पाहणार आहोत. पहिला उखाणा आहे, आकाशात उडते उंच उंच पतंग, आकाशात उडते उंच उंच पतंग, टिंबटिंब रावांचे नाव घेते, या संक्रांतीला तुमच्या जीवनात येवो आनंदाचे तरंग. दुसरा आहे, गोड नाती गोड सण, टिंबटिंब रावांचे नाव घेते, सुखी जावो हा सण. तिसरा आहे, गुळाने येते तिळाला गोडी, टिंबटिंब रावांचे नाव घेते, आवडली का आमची जोडी. चौथा आहे, गोड गोड शब्दांचा फुलावा माग, गोड गोड शब्दांचा फुलावा माग, टिंबटिंब रावांना मारते मी अहो म्हणून हाक. पाचवा आहे, तिळात गूळ मिसळा आणि जिभेवर येऊ द्या गोडवा, तिळात गूळ मिसळा आणि जिभेवर येऊ द्या गोडवा, टिंबटिंब रावांचे नाव घेते, आज संक्रांतीसाठी सर्वांना बोलवा. सहावा आहे, प्रेमाने भेटा आणि तिळगुळ वाटा, प्रेमाने भेटा आणि तिळगुळ वाटा, टिंबटिंब रावांनी सोडल्या माझ्या जीवनातील कठीण वाटा. पुढचा सातवा उखाणा आहे, मराठी अस्मिता मराठी मन, मराठी अस्मिता मराठी मन, टिंबटिंब रावांचे नाव घेते, साजरा करूयात संक्रांतीचा सण. पुढचा आठवा आहे, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, टिंबटिंब रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. पुढचा आहे, मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, टिंबटिंब रावांचे नाव घेताना वाटतो मला गर्व. आणि पुढचा आहे दहावा, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, टिंबटिंब रावांचे नाव घेते, सुखी असावी आमची जोडी. अकरावा आहे, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो माझी आणि टिंबटिंबांची जोडी. बारावा उखाणा आहे, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, टिंबटिंब रावांचे नाव घेते, संक्रांत आहे आज. धन्यवाद मैत्रिणींनो, असे छान छान उखाणे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.